हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी दोन पदार्थ वापरून एवढा छान स्पॉन्जी केक आणि तो पण मँगो फ्लेवरचा, अगदी आपण सीझनचे आंबे वापरून बनवणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी खूप जाळीदार सॉफ्ट स्पंजी झालेला आहे. अगदी खायला खूप चविष्ट लागतो. याला क्रीम नाही लावली तरीही चालेल. तर आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन आंबे घेतलेले आहेत. या आंबे असे घेतले आहेत की त्याला केसर नसेल. इथे मी आंबे धुवून त्याची वरची साल काढून त्याचा आतला गर काढून घेत आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने केक बनवला तर सगळे अगदी लहान मुले आवडीने खातील. मी हा केक ट्राय केला आणि अगदी पहिल्या प्रयत्नात खूप छान सुंदर बनला. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. काहीही जास्त साहित्य लागत नाही, अगदी झटपट होतो आणि पटकन केला जातो. इथे मी अशा पद्धतीनं सर्व गर काढून घेतलेला आहे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच आपल्या छान छान रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का, किंवा तुम्ही या पद्धतीने कधी केक तयार करून बघितला आहे का, ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ लाईक आवडत असतील तर नक्की लाईक करा. इथे मी काढून घेतलेला आहे हा गर. साधारण एक वाटी आंब्याचा गर निघालेला आहे. तर त्याच्यासाठी मी इथे दीड वाटी व्हॅनिला फ्लेवरचं पावडर प्रीमिक्स घेतलेलं आहे केकचं. आता त्याच्यामध्ये हे आपण जो आंब्याचा गर घेतला होता तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. याच्यात गुठळ्या राहायला नाही पाहिजेत, नाहीतर आपण जेव्हा ते मिक्स करू तेव्हा ते तसेच त्याच्या गुठळ्या राहतील. आपण हे एखाद्या विस्करच्या साहाय्याने एकत्र एकजीव करणार आहोत. आणि अगदी थोडंसं जर पाणी लागलं तर अगदी किंचित एक ते दोन चमचे आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. त्यामुळे केक आपला छान होईल. आपण याच्यामध्ये लागेल असं पाणी टाकायचं. अगोदरच जर टाकलं तर एकदम ते पातळ होईल. याला जास्त पाणी टाकायची गरज नाही, कारण की आंब्याचा रस आहे, त्यामुळे त्याच्याच मिश्रणात किंवा त्याच्या ओलसरपणात हे बॅटर छान भिजलं जातं. इथं मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून ते धुवून याच्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जसं आपण नॉर्मल केक बनवतो तसं याचं बॅटर बनवायचं आहे. आता हे एकाच दिशेने छान एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, हे बॅटर मिक्स करताना अगदी पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून आपण जेव्हा वरती चमच्यातून सोडू तेव्हा ते अलगद सुटलं पाहिजे किंवा पडलं पाहिजे. इथं मी एक टीन घेतलेला आहे केकचा आणि त्याला छान चारी बाजूनं किंवा कडेनं खालच्या साईडनं तेल लावून घेत आहे. तेल लावून घेतलं की अगदी आपण त्याच्यामध्ये केक सोडला की जेव्हा आपण केक काढू तेव्हा तो अलगदरित्याने निघाला जातो. त्यामुळे याच्यामध्ये आपण आधी तेल लावून घेणार आहोत आणि जे आता आपण केकचं मिश्रण तयार केलं होतं ते आता याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत आणि नंतर ना हा टीन एकसारखा टॅप करून घेणार आहोत, ज्याच्यामुळे तो केक मध्येच फुलत नाही किंवा एकसारखा होतो. तुम्ही छान याला अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. गॅसवर आपण इथे कुकर ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये मीठ ओतलं आहे. मीठ अगदी पूड पूर्ण त्याच्या खालची साईड कवर होईल एवढं मीठ आपण त्यात टाकणार आहोत. आणि नंतर ना याच्यामध्ये आपण जे भांडे ठेवायचं खालचं स्टँड असतं ते ठेवलं आहे आणि त्याच्यावर हा डब्बा ठेवून याला कुकरला झाकण लावून अगदी पाच मिनिट मोठ्या गॅसवर ठेवणार आहोत आणि नंतर पाच मिनिटानंतरनं याची फ्लेम मीडियम करणार आहोत, म्हणजे केक छान फुलेल. इथं पाहू शकता तुम्ही अगदी पंधरा मिनिटानंतरनं केक अगदी छान फुलून वरती आलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला आपण एका चाकूच्या साहाय्याने चेक करून घेणार आहोत, म्हणजे जेव्हा आपण चाकू आतमध्ये घालू तेव्हा याला अजिबात मिश्रण चिकटलं नाही पाहिजे. तुम्ही पाहू शकता चाकू आता अगदी आपला छान क्लिअर निघत आहे, त्यामुळे हा केक तयार झालेला आहे. इथं मी डब्बा कुकरमधून काढून घेतलेला आहे. अगदी केक वीस मिनिटांमध्ये तयार झाला. आता हा डब्यातून थोडा थोडा कडेने सोडवून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण केक काढू तेव्हा अगदी सहजरित्या निघेल. मी इथंच त्याच्या साईडच्या लेयर्स एकदम सोडवून घेत आहे. तुम्ही अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने थोडा थोडा करून केक साईडला घेऊ शकता, म्हणजे जेव्हा आपण तो ताटलीवर एका पालथा करू तेव्हा तो अगदी सहजरित्या निघेल. इथे तुम्ही पाहू शकता मी वरून एक प्लेट लावलेली आहे आणि नंतरनं केक असा पालथा करून वरून थोडंसं टॅप करून केक सोडवला आहे. तर किती सुंदर कलर आलेला आहे आणि अगदी चिकटलाही नाही भांड्याला केक. खूप सुंदर बनलेला आहे आणि जेव्हा केक तयार झाला त्याचा अगदी वास खूप छान खमंग दरवळत होता. तुम्हीही अशा पद्धतीचा केक नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीत कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कधी अशा पद्धतीचा केक बनवला आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.